नमस्कार मैत्रिणींनो, मी सुनीता, FOODY SUNITA ह्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे बनवणार आहोत केसर मँगो मलाई मोदक. तर संकष्टी जवळच आलेली आहे आणि या संकष्टीला हा मोदक तुम्ही जरूर करून पहा. तर आता ह्या मोदकासाठी लागणारे आपण साहित्य ते पाहूयात. इथे मी मँगोचा ज्यूस घेतला आहे, म्हणजे मँगोचा जो पल्प आहे तो मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. साधारण दोन मँगो घेतलेले आहेत. इथे मी पनीर घेतलेलं आहे, साखर आहे, दूध आहे, केसर दूध आहे, वेलची पूड आणि काजू बदाम पिस्त्यांचे तुकडे. तर पाहूयात पुढची कृती. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, गॅसवर एक पॅन ठेवायचा आहे आणि ही जी प्युरी आहे ती प्युरी त्या पॅनमध्ये टाकायची आहे. इथे ना मँगोचा जो गर आहे त्यातलं अतिरिक्त पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. याकरिता हा मँगोचा पल्प जो आहे तो आपल्याला व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा आहे. काळजी घ्या, हा पल्प खाली लागणार नाही पॅनला. आता इथे व्यवस्थित असा गर तयार झालेला आहे घट्ट, तुम्ही पाहू शकता. असा गर आपल्याला हवा आहे. गॅस बंद करायचा आहे. आता गॅसवरती मी जाडबुडाचं भांडं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये दूध घातलेलं आहे. दूध सतत हलवत राहा म्हणजे ते खाली लागणार नाही. आणि हे जे दूध आहे ते मी म्हशीचं दूध वापरलेलं आहे. दूध हे आता व्यवस्थित असं उकळू लागलेलं आहे. बाजूची जी मलाई आहे ती आतमध्ये ढकलत राहायची आहे दुधामध्ये. दूध सतत हलवत राहा जेणेकरून ते खाली चिकटणार नाही भांड्याला. दूध इतकं आटवा की त्याची एक घट्टसर अशी रबडी तयार झाली पाहिजे. तर इथे बऱ्यापैकी दूध आहे आटलेलं आहे. ह्यात साखर घालून घेऊयात. चार टेबलस्पून इतकी साखर घालायची आहे इथे. साखर व्यवस्थित अशी मेल्ट करून घ्यायची आहे.
गॅस आता मंद आचेवर करा, म्हणजे आपण दुसरी प्रोसेस करू. इथे काय करायचं आहे, पनीर मी घेतलेलं आहे. हे पनीर मी घरात बनवलेलं आहे, त्यामुळे ह्याला आणि हे पनीर मला असंच्या असं हवं होतं, त्याला कोणता शेप दिला नाही कारण त्याची कुठली भाजी तयार करायची नव्हती मला. तर व्यवस्थित हे पनीर मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं सॉफ्ट करायचं आहे. तर इथे पाहू शकता सॉफ्ट असं पनीर पण तयार आहे. आता इथे पाहू शकता मस्त असं दूध जे आहे ते आटलेलं आहे, त्याची व्यवस्थित अशी रबडी तयार झालेली आहे. तर ह्या स्टेजला आपण जे पनीर मळून घेतलं होतं ते घालायचं आहे. आणि ह्या मिश्रणात ते एकजीव करायचं आहे. आता इथे व्यवस्थित असं मिश्रण जे आहे ते एकजीव झालेलं आहे पनीरचं. आता मी ह्या स्टेजला ही जी प्युरी आहे ती इथे मिक्स करत आहे आणि तीही व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि ह्या सर्व प्रोसेस करताना गॅस हा अगदी मीडियम गॅसवरती किंवा मंद ठेवा. हे मिश्रण व्यवस्थित असं एकजीव झालेलं आहे. तर इथे केसरच्या दुधाचा वापर करा. केसरचं जे दूध आहे ते घातलेलं आहे मी ह्याच्यामध्ये, तेही व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. आता इथं केसर दूध ॲड केल्यामुळे मस्त असा मिश्रणाला कलर आलेला आहे, त्यामुळे कोणत्याही कलरची आपल्याला आवश्यकता इथे लागणार नाही. इथे व्यवस्थित असं मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता इथे काय करायचं, ही जी ड्राय नट्सची पावडर आहे, काजू बदाम पिस्त्याचे जे तुकडे आहेत ते घालायचे आहेत आणि वेलची पूड.
वाव, मस्त असा खमंग सुटलेला आहे. आता तुम्हाला हे मिश्रण पातळ दिसत असेल, पण जेव्हा हे मिश्रण थंड होतं ते घट्ट होतं, त्यामुळे गॅस इथे बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थंड करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मिश्रण जसं थंड होईल ते अधिकच घट्ट होतं. हे पहा, आता इथे आपल्याला मोदक करायचे आहे त्याचे. इथे मी मोदकाचा एक साचा घेतलेला आहे. या मोदकाच्या साच्यामध्ये हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं घालून घ्यायचं आहे आणि दाबून घाला, म्हणजे व्यवस्थित असं त्याला शेप येईल मोदकाचा. आणि इथे आपले मस्त असे गणपती बाप्पाला आवडणारे मोदक तयार आहे. आ हा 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 मस्तच. तर हे मोदक अशाच प्रकारे आपण सर्व करून घेऊयात. वाव, मस्तच. तर इथे आपले केसर मँगो मलाई मोदक तयार आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्कीच घरी ट्राय करा आणि ती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.